नमस्कार, मी रवींद्र जाधव, जनतेचा आवाज जनताराज न्यूज चॅनल तर्फे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मी सध्या आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य देशव्यापी ही संघटना, अन्यायाला वाचा फोडणारी संघटना, ह्याचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे आपल्या अ, सोबत आहेत. क- कॅमेरामॅन, आपण इकडे जरा थोडंसं हे करा. सुमित गायकवाड.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटने संस्थापक अध्यक्ष आहे. आज सोलापूर या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचे एक पदाधिकारी सत्यवान गणपत अं, सुभाष सत्यवान
सुभाष. आता परत एकदा नाव सोडा तुम्ही.
कालपासून सोलापूर या ठिकाणी महाळुंग श्रीपूर नगरपंचायतीमध्ये झालेल्या लाखो रुपयाच्या भ्रष्टाचार प्रकरणी सुभाष अ, सत्यवान सरतापे हे अमर उपोषण करत आहेत. आता तो विषय असा आहे त्या ठिकाणी की महाळुंग अ, श्रीपूर नगरपंचायत जी आहे ती तीन मार्च दोन हजार एकवीस साली स्थापन झाली, परंतु त्या दिवशीपासून ते संपूर्ण भ्रष्टाचार आहे विळख्यात आहे. फक्त पैसा मिळवणे हाच एक धंदा त्या ठिकाणी चालू आहे. याबाबत आम्ही पुरावे सादर केले. वास्तविक पाहता वास्तविक याच्या विरोधात हे पुरावे आम्ही माननीय शासनाला सबमिट केले, सा- सादर केलेले आहेत की बाबा अत्यंत निकृष्ट दर्जाचे पाईप आहेत आणि त्या पाईपच्या आताच तारा निघाले आहेत, स्टील स्टील बाहेर आले पाईपचं.
ह्यात काय पुरावे आहेत आता तुमच्याकडे ह्याच्या विरोधात?
तर अनेक ठिकाणी पाईप अर्धवट पुरलेले आहेत आणि मातीच्या जमीन लेवलच्या खाली फक्त चार इंच घेतलेले आहेत. वास्तविक पाहता कोणतेही जड वाहन गेलं तर तो पाईप फुटू शकतो. या संपूर्ण कामाचे दर्जा तपासून मूल्यांकन करण्यात यावे आणि नंतर ठेकेदाराला बिल अदा करावे, या मागणीसाठी गावच्या भल्यासाठी त्या ठिकाणी आमचा सुभाष सत्यवान सरतापे हे अमर उपोषणाला कालच्यापासून बसलेले आहेत.
कुठं बसलेत उपोषणाला?
अं, पूनम गेट जवळ, जिल्हा परिषदच्या पूनम गेट समोर
जिल्हा परिषदच्या पूनम गेट पाशी तुमचे अं, आता काही सहकारी उपोषणाला बसलेले आहेत.
उपोषणाला, अमर उपोषणाला बसलेले आहेत कालच्यापासून कालच्यापासून आज दुसरा दिवस आहे.
किती दिवस झाले उपोषणाला बसून? तुम्ही अं, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अं, काही माहिती याच्या अगोदर तक्रार वगैरे दिली होती का?
बावीस बाराला त्या ठिकाणी पूर्व निय- पत्र दिले आणि त्याप्रमाणे अ, उपोषण सुरुवात केली.
मग त्या पत्राची काही खबरदारी काही घेतली नाही प्रशासनाने, शासनाने?
वास्तविक आता त्या पत्रानुसार त्यांनी परावृत्त करण्याबाबत पत्र द्यायला पाहिलं होतं, परंतु कोणतंही पत्र प्रशासनाने मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयात दिलेले नाही.
दिलेलं नाही. मग आता तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आज आम्ही जाऊन आता माननीय अपर जिल्हाधिकारी साहेब यांना स्वतः भेटणार आहे आणि त्यांना आम्ही मागणी करणार आहे की बाबा ह्या आमच्या संघटनेची रास्त मागणी आहे की दर्जा तपासून मूल्यांकन करा आणि त्यानंतर मग त्या ठेकेदार.
बिल अदा करा. आणि त्यानंतर त्यांनी जर आम्हाला चौकशी करण्याचं पत्र दिलं तर आम्ही आमचं उपोषण आज काय समा मागे घेणार आहे.
मागं घेणार.
परंतु नाही जर त्यांनी आमची मागणी मान्य केली तर हे उपोषण तसं चालू राहणार आहे. आणि तीनशे सत्याऐंशी नगर परिषद आणि नगरपंचायतीचे जे मेन कार्यालय बेलापूर सीबीडी बेलापूर नवी मुंबईमध्ये ते माननीय मनोज रानडे साहेब आयुक्त तथा संचालक साहेब आहेत, त्यांना एक विनंती करतो की साहेब, सगळ्याच नगर परिषद नगरपंचायतीमध्ये भ्रष्टाचार बोकाळा आहे, तुम्ही जास्तीत जास्त या भ्रष्टाचाराला आळा घालण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या यापूर्वी आम्ही तुम्हाला अनेक तक्रारी दाखल केल्या आहेत. त्यानंतर तीनशे सत्याऐंशी नगर परिषदेमध्ये जो कंत्राटी मजूर ठेका घोटाळा झाला आहे त्याबाबत तुम्हाला सर्व काही माहिती आहे, तुम्ही चौकशी चालू केले आहेत आणि आजही ते ठेकेदार किमान वेतनानुसार पगार देत नाहीत.
मी लावतो थांब पाच मिनिट.
म्हणजे तुम्ही काढलेल्या एकतीस दहा दोन हजार तेवीस रोजी काढलेल्या आदेशाची पूर्ण पायमल्ली झालेली आहे. त्यानंतर सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे नऊशे कंत्राटी मजूर आहेत त्याबाबत आम्ही पाच बारा दोन हजार तेवीस रोजी निवेदन तक्रार सादर करून त्यास पुरावे जोडलेत, पण अद्याप शासनाने त्या प्र त्याबाबत दखल घेतली नाही. फक्त माननीय नगर विकास विभाग दोन यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पत्र दिले की तात्काळ चौकशी करा. आणि दुसरं माननीय कामगार मंत्री महोदय माननीय श्री सुरेश भाऊ खाडे यांनी मान्य सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त यांना सक्त ताकीद देऊन एक पत्र दिले की तात्काळ तपास करून कारवाई करा. तर माझी मी एक विनंती करतो शासनाला की हा जो कंत्राटी मजूर ठेका आहे तो त्यामध्ये दलित बहुजन समाजाचा मजूर भरडला गेलेला आहे आणि त्याचं शोषण झालेलं आहे. गेले सतरा वर्ष झालं त्याचा पगार आणि ई पी एफ हडप केला जातो, ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ते आमच्या दलित बहुजन समाजाच्या कामगाराला त्याला किमान वेतनानुसार पूर्ण पगार मिळाला पाहिजे एवढीच आणि त्याचा ई पी एफ कट व्हायला पाहिजे एवढीच मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद.
मी जी के शेख, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, भ्रष्टाचार जन आक्रोश समितीचा. आता आमचे संस्थापक जे आहेत बा श्री भाऊसाहेब कांबळे यांनी जे भ्रष्टाचाराबद्दल बोललं, मी त्याच्या स्मर समर्थन करून सांगू इच्छितो की नरेंद्र मोदी साहेब सांगतात की भ्रष्टाचार ही भ्रष्टाचार संपवून का राज्य कारभार करा, पण त्यांच्याच नाकाखाली त्यांच्याच आधिपत्याखाली असलेल्या सरकारामधील काही अतिविद्वान जे शैक्षणिक पदाच्या बळावरती पद ब ब- बळकावून बसलेले आहेत त्या भ्रष्टाचारात गुंग आहेत, ही दुर्दैवी बाब आहे. सबब सदरच्या सरताप्याने मागणी केलीप्रमाणे त्याचे मूल्यांकन करून योग्य ते शहानिशा व्हावी अशी मी शासनाला विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.